आपण रोज बैलगाडी शर्यतीची बैल बघत असतो, परंतु आज विंगच्या मैदानात तुम्ही बघू शकताय खिल्लार जातीवंत देखणी बैल अ, पहिला फेरा पळवला जातो. अ, किती ब- खिल्लार बैल अ, पहिल्या फेऱ्यात पळणार आहेत?
या ठिकाणी पहिला फेरा
या ठिकाणी चार ते पाच गाड्या पळत असतात दरवर्षी पारंपरिक.
पारंपरिक गावातील बैलगाडी मालक आहेत त्यांचा होणार.
चार ते पाच गाड्या पळतात. मित्रांनो बघा, जातीवंत खिल्लार आहे ती.
खरा तर विंगावची एक आगळी वेगळी परंपरा आहे.
अ, मैदानाला
आजपर्यंत अनेक ठिकाणी शर्यती होतात, परंतु गावातल्या गाडी मालकांना जे पारंपरिक शेती करतात, शेतामध्ये जे बैल चालवतात त्यांना पळवण्याचा पहिला मान महाराष्ट्रामध्ये कुठे दिला जात असेल तर या विंग गावामध्ये दिला जातो.
आवताची बैल पळवली जाते ती.
उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. चला यात्रा शर्यत कमिटी उद्घाटन करून घ्या.
आवताची बैल पहिली पळवली जाते ती विंग गावामध्ये. बघा दुसरा पण जोड कसा आहे, मोठ्या मापाचा जोड आहे विंग गावामध्ये.
हलगीवाले थांबा, चषक ते घेऊन या होते. झेंडा पंच कालिदास बाप्पा वरती यायचंय. थांबा जरा.
एक आगळी वेगळी परंपरा.
चषक आले का सुरेश तात्या पाटील? या ना इथे घेऊन वाजत आणायचं.
हा पण जोड आता पळणार आहे.
चला पुणे एक आगळी वेगळी परंपरा.
आवताची बैल बघा पळवली जाणार. पहिलाच फेर आपल्याला बघायला मिळणार. आणि मैदान बघू शकताय, चुटक्याचं अं, रान आहे.
शेती या ठिकाणी बापू मांगरे,
स- सातशे एक फुटाचा पल्ला आहे. थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात होईल.
गणेश मांगरे.